है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता।
नमस्कार. अडोतीस शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत स्वीप जनजागृती उपक्रम यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी, मतदार राजा जागा हो, निवडणुकीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो या उद्देशाने मतदानाची टक्केवारी वाढवावी, घराघरामध्ये मतदान करण्याचा संदेश आमच्या या इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी पोहोचवलेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव या शाळेमधील इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे लग्नपत्रिकेचा मजकूर तयार करून मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आग्रहाचं निमंत्रण आहे, सर्वांनी या राष्ट्रीय शुभ कार्यामध्ये सहभागी होऊन आपलं मतदान करावं यासाठी या आणि भारताची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रत्येकाने मतदान कर्तव्य आणि हक्करूपी आशीर्वाद या राष्ट्रीय उत्सवाला द्यायचा आहे.
देश के लिए.
दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या शुभमुहूर्तावर शिर्डी व अहमदनगर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निमित्ताने भारतीय संविधानाने दिलेल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावण्याची सुसंधी, उज्ज्वल भारताची स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्या प्रत्येकांचे कर्तव्य व हक्क मतदान रूपी आशीर्वादाने हा राष्ट्रीय उत्सव साजरा व्हावा यासाठी आग्रहाचे निमंत्रण. आपले विनीत आम्ही भारताचे लोक व जिल्हा परिषद शाळा भालगावचे इयत्ता सहावीचे विद्यार्थी. वरील विनंतीला मान देऊन मतदान करायला यायचं ह, आमच्या शिवाय मज्जाच नाही. कुमारी निळीशाही ची चिरंजीव ई व्ही एम. धन्यवाद. खरोखर कौतुक करावंसं वाटतं या विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं की अतिशय सुंदर अशी जागृती मतदारामध्ये निर्माण केलेली आहे.
है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है
त्यांचं सर्वांचं कौतुक.
मतदार राजा जागा हो,
धड़कता दिल ये मेरा देश के लिए, आज वचन है मेरा, आज वचन है मेरा.
मतदार राजा जागा हो. तेरा मेला एकच काम, तेरा मेला एकच काम.
येथे मतदान होणार आहे, तर काही लोक मतदानासाठी येतच नाही. तर आम्ही लग्नपत्रिकेद्वारे मतदान पत्रिका तयार केलेली आहे. तर ही पत्रिका सगळ्यांनी वाचा व मतदान करायला या. मतदार राजा जागा हो, निवडणुकीचा धागा हो. धन्यवाद.
है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए.